जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta Thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta Thanedar.
शाडू माती पर्यावरणाला व मानवाला सुद्धा घातक असल्यामुळे त्यावरती त्वरित बंदी घालावी. शाडू मातीच्या मूर्तीवर बंदी घालण्याची मागणी मूर्तिकार व संघटनांकडून केली जात आहे. त्या अनुषंगाने संगमनेर तालुक्यातील व अहिल्यानगर जिल्ह्यातील मूर्तिकारांनी संगमनेर शहर व पारंपरिक कुंभार व्यावसायिक संघटनांनी शाडू माती पर्यावरणाला व मानवाला व पाण्यातील जलचर प्राण्यांना घातक असल्यामुळे मूर्तिकारांनी संगमनेरच्या माननीय आमदार अमोल भाऊ खताळ यांना निवेदन दिले. आमदार अमोलभाऊ खताळ यांनी पुढील अधिवेशनात शाडू मातीच्या मूर्तीच्या बंदीबाबत विषय मांडणार आहे असे आश्वासन मूर्तिकारांना दिले आहे. तसेच शास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मोघे यांनी पुण्याच्या राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेत पाणी प्रदूषणाबरोबर ऐंशीच्या वर प्रक्रिया विकसित केल्या. त्यांना चाळीस देशी व विदेशी पेटंट प्राप्त झाले. त्यातील सात भारतातील प्रदूषणावरील आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार शाडू माती पर्यावरणाला व श्री गणेश मूर्ती तयार करण्यास घातक आहे. शाडू माती प्रमोट करताना सी पी सी बीने त्यांचे कुठेही वैज्ञानिकांकडून परीक्षण केलेले नाही व त्यावर कोणतेही शास्त्रीय व वैज्ञानिक रिपोर्ट केलेले नाही. त्याचप्रमाणे शास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मोघे यांच्या म्हणण्यानुसार माती व प्लास्टर दोन्ही नैसर्गिकच आहेत, पण प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये फक्त दोनच रासायनिक संयुगे आहेत. पुढीलप्रमाणे कॅल्शियम आणि सल्फेट. प्लास्टर ऑफ पॅरिस पर्यावरणाला पूरक आहे. शाडू मातीमध्ये आठ संयुगे आहेत. शाडू मातीची मूर्ती नदीच्या पाण्यात विसर्जित केल्यास सिलिका, लोह, aluminium, manganese, magnesium, potassium, sodium यासारखी आठ हानिकारक खजी खनिजे घातक असल्यामुळे पाण्यातील जलचर प्राणी व मानवासाठी प्रदूषित व घातक ठरतील असं शास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मोघे यांचं म्हणणं आहे. सतत शाडू माती संपर्कात आल्यास मानवाच्या फुफ्फुसात फुफ्फुसावर परिणाम होऊन श्वसनाचे रोग तसेच कॅन्सरचा धोका निर्माण होऊ शकतो असे निष्कर्ष प्रसिद्ध केले आहे. I R A C monograph volume अडुसष्ट एकोणीसशे सत्याहत्तर नॅशनल टॉक्सिकॉलॉजिकल रिपोर्टनुसार मातीच्या सुरक्षा तत्वानुसार जगात सर्वत्र माती पुरवली जाते. ती अशी ball clay, china clay, के केओलिन यांच्या संपर्कात जास्त वेळा वेळा आल्यास फुफ्फुसाला कॅन्सरचा धोका आहे. त्यातील कार्ट कार्टसमुळे शाडू माती हार्मफुल घातक श्रेणीत येते. त्यामुळे शाडू मातीच्या गणेशमूर्ती बंद कराव्यात ही मूर्तिकार संघटनेची मागणी आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
आज पी ओ पी बंदी संदर्भामध्ये नगर जिल्ह्यातून जिल्हा कार्यकर्ते येऊन माननीय आमदार अमोल खताळ व तालुक्याचे मूर्तिकार यांनी भेट घेऊन आमदारांना पी ओ पी बंदी विरुद्ध सी पी सी बीने जे कटकारस्थान रचलेलं आहे त्याची वास्तविकता खरं आणि खोटं याच्याबद्दल डोळस पर्यावरण डॉक्टर मोघे यांनी लिहिलेलं ती एक दिलं आणि शाडू माती कशा प्रकारे प्रदूषण करते, प्रदूषणामुळं आमच्या ते जमिनीचे जे झरे ते ते बंद होऊन पर्क्युलेशन थांबून शेतीची हानी होते याची माहिती दिली. आणि मूर्तिकार संघटनेतर्फे शाडू माती बंद करण्यासाठी विधानसभेमध्ये विषय मांडण्यासाठी आग्रह करण्यात आलेला आहे. जय श्रीराम.